हाय गाईज, कसे आहेत सगळे? मस्तच ना? मी नाईकांची सोनाली आणि नवीन अशा धमाकेदार ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज ही कॅमेरा ऑन आहे. बरं चला तर ॲक्च्युली ना की मी इथं आलेला आहे शिल्प बाजारामध्ये, म्हणजेच ॲक्च्युली खादी शिल्प बाजारात. इथे ना की फक्त खरेदीच नाही तर आपल्या स्वदेशी, आपल्या कलेचा, संस्कृतीचा आणि मेहनतीचा अनुभव इथे आम्हाला मिळतो. आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत तुम्ही बघा, कारण ना की इथे खूप अनोख्या वस्तू अशा आहेत. रेट तर मी तुम्हाला पुढे सांगेनच आणि हे हँडमेड आयटम्स आहेत, त्यामुळे आपल्याला पाहायला खरंच खूप छान वाटेल. सो नक्की शेवटपर्यंत बघा. चला आपण आता इथूनच सुरुवात करू बघण्यासाठी. कितने का ये?
ये 350 रुपये का सेट.
क्या क्या आता है सेट में?
इस सेट में इतना आइटम आएगा, ये भी लगोगे.
ये तीन आइटम क्या?
नहीं, ये छः कप, छः प्लेट, एक ये तीन आइटम.
अच्छा, यूज नहीं ना, लेकिन खेलने के लिए सिर्फ?
खेलने के लिए भी है.
हाँ. चल फिर यूज मध्ये काय ते बघायचं. 350, कुछ कम नहीं हो सकता?
चलो मैडम, 320 कर दो.
हाँ, ये कप अच्छा छान है. ये कप कितने का है फिर?
600 का सेट है, छः पीस का, छः कप, बशी.
600. अरे बाप रे, कुछ कम होना चाहिए भैया, बहुत ज़्यादा लगता है. ये कम करके दोगे क्या?
आप बताओ तो, आप कितने दोगे?
हम्म.
आप
इसमें डिजाइन है और क्या यही है ब्लैक और व्हाइट में ऐसा कुछ नहीं तो थोड़ा सा प्लेन में.
ब्लू ग्रे, ब्लू ग्रे.
ये की है क्या ये?
हाँ, ब्लू और ग्रे आएंगे बस.
ब्लू और ग्रे. ये?
ये ग्रे है आपका, एक ब्लू आएगा इसमें.
कितने में दो? कोई पीता नहीं भैया, वो सिर्फ शौक के लिए.
वो छोड़ दो फिर, आप वो ले आओ, कोई दिक्कत नहीं.
कौन सा?
इसको रहना दो, ये ले आओ कप. ये ले आओ, चलो ये दे दो.
ये सिर्फ ऐसा कैसे भैया, वो शेप ही अलग है ना उसका.
मैडम, वो चाय के कप ही 50 का है.
असलं जे होतं ना, ते मी हा मातीने बनवलं होतं ना.
हाँ, ये कितने का भैया फिर ये?
ते कलर केलंय.
200 रुपये.
एक. हाँ हाँ बघ सृष्टी. हे बघ. ए, ते हे करू नकोस बाबा कुठं. खरंच इथे खूप छान असे क्रॉकरीज वगैरेही आहेत. बघायला तर खरंच खूप भारी वाटत होतं. धूळ वगैरे थोडंसं असणारच आहे, कारण ओपनमध्ये आहे असल्यामुळे. पण वेगवेगळे असे ना की कलर्स म्हणा किंवा वेगवेगळे असे व्हरायटीज आहेत, त्यामुळे खरंच खूप छान वाटत होतं. लहान मुलांसाठी सुद्धा इथं गोष्टी छोट्या मोठ्या होते, कपबशी वगैरे. तर मी तुम्हाला सांगू का, इथला मी किरकोळ गोष्टी मी खरंच खरेदी केलेली आहे. आता तो ॲक्च्युली व्हिडिओमध्ये तो मी घेताना आलेला नाही आहे, कारण मीच व्हिडिओ करत होते आणि मीच असं झालं, त्यामुळे ते आलेलं नाही आहे. बट ॲक्च्युली मी तुम्हाला दाखवेनच. पण मला ना की खरंच हे कलर्स वगैरे बघून ना की खरंच खूप भारी वाटत होतं. आता ह्याची रेंज मला माहीत नाही आहे की बाबा जरी आपण बाहेर गेलो तर ॲक्च्युली हायवेवरती असे असतात स्टॉल, मी बघितलेलं होतं आणि तिथले रेट आणि इथले रेट खरंच कम्पेअर करायला हवं असं मला वाटतं. बट बघू आता कधीतरी आपण जातो त्यावेळेला बघता येईल. बट मला खरंच खूप भारी वाटलं, पण हे थोडंसं जपूनही वापरायला लागेल असं मला वाटतं. आणि आता मी ना की इथून तुम्हाला खरं सांगू, 3000ची शॉपिंग केलेली आहे आणि काय काय घेतलेली आहे ना, तर मी ॲक्च्युली नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवते. कारण का सांगते आहे का, कारण ना की ॲक्च्युली हा व्हिडिओ मला खरंच खूप लेंदी करायचं नाही आहे. 6 ते 7 मिनिटाचंच फक्त मला इतकंसंच ठेवायचं आहे आणि जर मी ते दाखवायला गेले ना तर परत खूप मोठा ब्लॉग होतो तो. तर त्यामुळे ना की तुम्हीच मला सांगा कमेंटमध्ये की मी 3000मध्ये काय काय असं घेतलेलं आहे. आता हे फक्त क्रॉकरीज आहेत, पुढे अजून आहेत, साड्या आहेत, कुर्तीज आहेत, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत, बुक्स आहेत, इवन खूप छान अशी गोष्टीसुद्धा मिळालेली आहेत. सो ते सुद्धा आहे. सो नक्कीच तुम्ही बघा आणि मला कमेंट करून सांगा की काय काय मी घेतलं असेल, तुम्ही गेस करत असाल तर.
हरवून टाकली तू घालती बोबाची.
कुठ हे बघ, साडी छान आहे. थांब, कणी कलम. अगं, ही साडी खरंच खूप भारी आहे. थांब ना श्रीषा, मला बघू तर दे. श्रीषा, काय ग हे?
पाहिजे.
काय?
क्लिपा पाहिजे मला.
कुठल्या क्लिप? कुठल्या क्लिपा? ये कितने का भैया?
वो 50 का है।
50. हे बो ह्यातले चांगले असतात काय ग? व्हाईट वाले, ब्लॅक अँड व्हाईट. भैया, ये?
वो 120 का है।
अरे बाप रे, ये बहुत ज़्यादा है.
ते घेणार.
कुठलं भैया कलर?
ये भी चाहिए तो ये भी रहेगा।
कितने का ये?
सेम ही रेट।
नहीं नहीं, वो बहुत ज़्यादा, इसमें ज़्यादा है क्या? कितना होता है? सिर्फ व्हाइट का नहीं है क्या ये?
वाइट का नहीं रहता है।
ये कितने का?
वो 30 का है।
थांब, थोडंसं छोटं बघते.
हम्म?
थोडंसं छोटं बघते.
3000, 3200.
200।
कुछ
ये भी डिज़ाइन होगी मैम।
कुछ कम होता है भैया उसमें?
हो जाएगा मैम।
कितना हो जाएगा? <laughs>
पसंद करिए कौन सा लेना है।
हाँ.
सिंथेटिक 1% नहीं आएगी मैम इसमें।
हाँ?
सिंथेटिक 1% नहीं आएगी।
कितना?
सिंथेटिक 1% भी नहीं आएगी इसमें।
सिंथेटिक 1%. ये किस में आता है? सिल्क में?
जी।
उस हम्म काय साडी आहे, तुम्हाला खरं सांगते, असं बघितल्यावर असं खूप भारी वाटत होतं. आणि ह्याच्यामध्ये दोन कलर होते, म्हणजे हे ऑफ व्हाईटवरती होतं आणि अजून एक होतं गोल्डनमध्ये. दोन्हीही खरंच खूप छान दिसत होते, मस्त होते, आवडली मला.
रेट थोडंसं जास्त वाटलं मला, बट बघू आता, तुम्हीच कमेंटमध्ये सांगा मी घेतली असेल की नाही वगैरे. कारण चला आता ॲक्च्युली ही शूजसुद्धा श्रीषाला आवडली, बट थोडंसं तिला कम्फर्टेबल नव्हतं चालताना वगैरे. सो खरं भारी वाटत होतं, मलाही ते गोष्टी आवडल्या. तर चला, कारण ॲक्च्युली इथे खूप सारे असे ड्रेस मटेरियल होते, पर्स होते, कुर्तीज होत्या आणि नंतर असे शो पीसेस वगैरे ही गोष्टी होत्या तिथे. त्यामुळे खरंच खूप भारी वाटलं. आणि Sunday म्हटल्यावरती इथं गर्दी तर हमखास असणारच आहे. मॉलपेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं आहे. आता ह्या गोष्टी जर मॉलमध्ये ठेवल्या असत्या तर त्याचे अजून रेट वाढले असते. आणि तुम्ही कधी असं ना की हँडमेड जिथे गोष्टी बनलेल्या आहेत किंवा अशा बाजारामध्ये गेलाय का, तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि तुमची चॉईस कशी आहे आणि तुम्ही काय काय घेतलं असेल तर नक्कीच सांगा. आता ह्या गोष्टी कितपत टिकतात ना टिकतात माहीत नाही आहे, बट मी थोडंफार घेतलेलं आहे आणि ज्या गोष्टी खूप गरजेच्या होत्या तर त्याच मी गोष्टी घेतलेल्या आहे. जास्त असं विनाकारण घेतलेलं नाही आहे. त्यामुळं प्रायोरिटी ज्या गोष्टी होत्या त्या मला छान मिळाल्या, त्या आवडल्या, त्यामुळे घेतलेलं आहे. बरं चला आता थांबते इथं, जास्त वेळसुद्धा नको घ्यायला. बुकसुद्धा भरपूर होते इथं, तर ते सुद्धा घेतलेलं आहे मी. आता एवढ्या कमी वेळेत ना खूप साऱ्या गोष्टी मला खरंच दाखवता येत नाहीत. आता जे काय काय घेतले ना तर ते नक्कीच मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. नेक्स्ट ब्लॉग नक्की स्किप करू नका. तोपर्यंत चला थांबते इथंच आणि बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या and lots of love from नाईकांची सोनाली.